आगामी विधानसभा निवडणुकीची आचारसंहिता लागू होण्यासाठी आणखीन भरपूर अवधी आहे. पालकमंत्री धनंजय मुंडे यांचे या बातमीकडे लक्ष आम्ही वेधू इच्छितो. आंबा साखर कारखान्यापासून धानोरा, अकोला, तडोळा गावाकडे जाणारा हा रस्ता आहे. परळी विधानसभा मतदारसंघातील धानोरा, राडी, राडीतांडा, अकोला, तडोळा या गावांना जाणारा हा रस्ता आहे. विशेष म्हणजे धानोरा गावच्या अलीकडे रस्त्यावर उपजिल्हा रुग्णालय आहे. त्याच्या बाजूला पॉवर ग्रीडचे सबस्टेशन आहे. पुढे अकोला तडोळा गावे असून पुढे हाच रस्ता लातूर जिल्ह्यात जातो. मात्र या रस्त्यावर एवढे खड्डे पडले आहेत की दुचाकी स्वारांना रात्रीचा प्रवास करणे म्हणजे जीवावर बेतते. अनेकांच्या बेतले गेले. अनेक वेळा रुग्णवाहिकेतून याच रस्त्यावरून धानोरा उपजिल्हा रुग्णालयातून अंबेजोगाईच्या रुग्णालयाकडे प्रसूतीसाठी महिलांना आणले जाते. त्यावेळी त्या रुग्णावर काय बेतते न सांगितलेले बरे. 8 ते 10 गावांना हा जोडणारा रस्ता, या रस्त्याची एवढी दुरावस्था, तीही बीड जिल्ह्याचे पालकमंत्री धनंजय मुंडे यांच्या मतदारसंघातील धानोरा, अकोला, तडोळा, राडी तांडा गावचे स्थानिक पातळीवरील अनेक प्रमुख कार्यकर्ते सरपंच असताना एकानेही आत्तापर्यंत पालकमंत्र्यासमोर हा प्रश्न मांडला नाही का, असा प्रश्न निर्माण होतो. पालकमंत्र्याकडे या रस्त्यावरून दररोज रुग्णालय, शाळा, पॉवर ग्रीड तसेच सर्वसामान्य जनतेची एकच मागणी आहे की रस्त्यावर पडलेले रस्ता तर दुरुस्त करता येणार नाही, मात्र रस्त्यावर पडलेले खड्डे तरी तातडीने भरून तात्पुरता दिलासा द्यावा. आता पालकमंत्र्यापर्यंत हा आवाज जातो का, गेला तर त्याची दखल घेतली जाते का नाही ते पाहावे लागेल. मात्र सर्वसामान्य या रस्त्यावरून जाणाऱ्या येणाऱ्या दुचाकीस्वार असो, पादचारी असो, त्यांना वाटते या रस्त्यावरील किमान खड्डे बुजवून देण्यात यावे.